देवांचे देव महादेव यांच्या 12 ज्योतिर्लिंगपैकी एक ज्योतिर्लिंग म्हणजे त्र्यंबकेश्वर. त्र्यंबकेश्वर हे ठिकाण आपल्या महाराष्ट्रातील नाशिक जिल्ह्यात त्र्यंबक या गावात आहे. तर आज आपण त्र्यंबकेश्वरला बाईकने जाणार आहे, तर व्लॉगमध्ये कंटिन्यू राहा.
चालू आहे. तर बघा हा ब्रिज काय खतरनाक दिसतोय, बॅनर पण आहे तसे. जय महाराष्ट्र पब्लिक. तर कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळ्यात मजा असणार, असेच मजेत राहा. तर पुन्हा एका नवीन व्लॉगमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. तर मित्रांनो, आजचा व्लॉग खूप इंटरेस्टिंग होणार आहे, कारण आज आपण चाललो त्र्यंबकेश्वरला, ते पण बाईकने. पार्टनर आहे माझा, तर आपल्यासोबत आहे रोहित आणि मी, दोघं जण आहेत आणि बाईक घेऊन चाललोय. फुल मजा येणार आहे. हा व्लॉग खूप इंटरेस्टिंग होणार आहे, तर व्लॉग शेवटपर्यंत बघत राहा. तर चला भेटतो तुम्हाला. आता आम्ही आहेत वासिंदला. आता पहिला स्टॉप करू आपण कसारा घाटाच्या खाली, नाश्ता वगैरे करू आणि मग तिथून जाऊ डायरेक्ट त्र्यंबकेश्वरला. तर खूप मजा येणार आहे, भेटतो तुम्हाला पुढे. तर ब्लॉग शेवटपर्यंत बघत राहा. तर गाईज निघतो आता आम्ही, खूप टाइम झालेला आहे. किती वाजले तरी? 8 वाजले. सकाळी 6ला निघणार होतो, तर 8 वाजलेत मित्रांनो, त्याच्यामुळे जाम टाइम झाला. तर चला भेटतो.
महामुले नाही आला, जमलं आला.
हर हर महादेव.
A few moments later.
तर मित्रांनो, आता जस्ट आपण पोहोचलो कसारा घाटाखाली. हा घाट आहे. आता इथे जरा नाश्ता करतो आणि निघतो आम्ही. तर 40 मिनिटांमध्ये पोहोचलो आम्ही. आता इथे गाडी बिडी लावले, आता इथे धाब्यावरती नाश्ता करतो आणि निघतो पुढे. तर ब्लॉग शेवटपर्यंत बघत राहा मित्रांनो. तर आता ऊन लागायला लागलाय, बघा ऊन पडत चाललाय आणि मजा आहे फुल. चला भेटतो तुम्हाला पुढे. तर ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. तर चला भेटतो. तेच आपल्या गौमातेचं दर्शन झालं आपल्याला. तर मित्रांनो झाला आता नाश्ता वगैरे करून आता निघतोय. आता चला भेटतो मला पुढे. त्र्यंबकेश्वरला जाणारे दोन मार्ग आहेत, एक इगतपुरीवरून आणि एक खोडाला मोखाडा. तर आपण या मार्गातून जाणार आहेत. तर आता आलो आम्ही तिथे. तर चला भेटतो पुढे.
मित्रांनो, इथे आलो गाडी चालू करता. तर मित्रांनो, आलो ना, हा डॅम बघू शकता, इथे डॅम आहे वाटतं. तर एकच नंबर ना हा ब्रिज, तर बघा एकच नंबर आहे, खतरनाक दिसतोय. आणि इथेच खालीच महादेवांचं मंदिर आहे छोटासा. तर जाऊ जरा दर्शन घेऊ, पुढे निघू. रोहित, गाडी इथं पुढे घे जरा, इथं इथपर्यंत घे. तर मित्रांनो, जाऊ दर्शन घेऊ. तर मित्रांनो, हा जेव्हा हरिहर गडावरती पण जायचं होतं ना, तेव्हा पण आम्ही ह्याच रोडने आलो होतो, तेव्हा इथे भरपूर पाणी होता. तर आता उन्हाळा चालू आहे, तर बघा हा ब्रिज काय खतरनाक दिसतोय, एकच नंबर दृश्य मित्रांनो, एकच नंबर सीन आहे, बघू शकता, एकदम खतरनाक वाटतंय. हे पिल्लर ते एकच नंबर आहेत. आणि पाणी आहे इथून, डॅम आहे का काय माहित नाही, पण इथे पावसाळी आहे ना, जिथपर्यंत ते दिसतंय ना तिथपर्यंत फुल पाणी होता. काय माहित नाही, डॅमच आहे असं मला वाटतं. आणि हा ब्रिज तर एकच नंबर आहे. तर चला महादेवांचं दर्शन घेऊन निघू आपल्या पुढे. तर मित्रांनो, हे बघा महादेवांचं मंदिर आहे छोटासा, एक नंबर व्ह्यू आहे. तर चला बूट काढून दर्शन घेऊ पहिले. तर मित्रांनो, झालेलं आपलं दर्शन, तर चला पुढे जाऊया. तर चला मित्रांनो, भेटतो पुढे. पावसाळी एकच नंबर असतो इकडे. तर चला मित्रांनो, भेटतो. चल ना, एवढा स्लो झाला. शेर है कसे गाव है कसे लोक है कसे. मित्रांनो, हा हरिहर किल्ला आहे. तर मित्रांनो, हा समोरचा जो किल्ला आहे ना, हा हरिहर किल्ला आहे, हरिहर फोर्ट. तर त्याचा रस्ता पण इकडूनच आहे, तर तिकडून दिसत नाही म्हणून इकडून दाखवतोय. हरिहर फोर्ट आहे हा. तर जरा आम्ही थांबलो, इथून बघतोय. मीच का ड्राईव्ह करतोय मागासपासून, याला दिला होता तर बरोबर चालवत नाही, नुसता फोन बोलत असतो.
कोण?
म्हणजे मला असं वाटायला लागलं मी एकटाच असं, मी एकटाच असं गाणी बोलत बोलत आलोय. याला कोणाच्या फोन लावला आणि बोलत बसलाय. काय विषय आहे का मित्रांनो, काय समजत नाही.
हा, वा वा वा.
हा काय बाबा, काय
यूट्यूबर कहते कुछ भी बोल रहा है.
काय नाही काय.
काही ते पका रहा है.
मगाशी बघितला तुम्ही, याला दिलती गाडी चालवायला, बरोबर चालली, एकदम स्लो चालू होता.
नाही बघितला.
अरे भाई, आपल्याला जरा पोहोचायची, एवढा भारी रस्ता आहे, काय नाही. तर चला मित्रांनो, जाऊ तिकडं.
चला जाऊ.
तर काय तुम्ही बघू शकता हा बघा हरिहरगड. तर हा बघा इकडे बॅनर पण आहे तसे. तर हा हरिहरचा रस्ता आहे आणि आपला त्र्यंबकेश्वरचा. तर इथून जवळच आहे ते रस्ता. इकडे हरिहरगड आणि इकडे त्र्यंबकेश्वर. अजून आपल्याला 10 ते तर मित्रांनो अजून आपल्याला 10 ते 15 किलोमीटर जायचे आहे.
10 किलो
तर इकडे हरिहरगड आहे.
भेटू.
तर निघाले काय, कसं वाटतं बाबा तुला?
खूप भारी वाटतंय, ऊन पण खूप लागतंय.
ऊन लागतंय, मजा आहे. चला हर हर महादेव झुंबचको.
A few moments later.
आता जस्ट आपण पोहोचलोय त्र्यंबकेश्वरला. तर हे बघा गेट आहे इकडे आणि इथे गाडी पार्किंग केली आणि इथेच आम्ही शर्ट वगैरे बदललाय. आता चालू दर्शनाला. गर्दी नाही मित्रांनो आज, कारण की गर्दी नाही, ती एक चांगली गोष्ट आहे.
चांगलं काम झालं.
तर आम्ही विचारलं तर ते बोलतात गर्दी नाही आज. तर मित्रांनो गर्दी नाही आहे, तर लवकर दर्शन होईल अशी आपल्याला आशा आहे. तर हा मार्केट आहे. मी बोललो भाई गेला कुठं? शिवप्रसाद आहे. शंकर शिव भोले काय
ट्रस्टच्या रूम आहेत बघ.
नाही आलं ट्रस्ट. मित्रांनो अजून मंदिर दिसत नाही आपल्याला. तर मित्रांनो आपल्या समोरच मंदिर आहे, एकदम खतरनाक. मित्रांनो आपण पोहोचलोय, हा बघा मंदिर समोरच आहे. रोहित कसं वाटतं तुला?
काय बोलू आता, एक नंबर वाटतंय. एक नंबर वाटतंय.
मित्रांनो गर्दी पण नाही जास्त. तर मित्रांनो फायनली पोहोचले आपल्या दरबारामध्ये महाराजांच्या. चप्पल ठेवून महाकालचा ना. तर मित्रांनो टिक्का वगैरे लावलाय आम्ही, एकदम खतरनाक मधला. इथून VIP line आहे, आम्ही तिकडून मागून एक लाईन आहे तिकडून जाणार आहे. रोहित भाई. तर मित्रांनो चाललो आता दर्शनाला. गर्दी नाही मित्रांनो एवढी, चांगलं दर्शन झालं पाहिजे. हर हर शंभो. रोहित आपण मागच्या वेळेस इथून परत गेलतो ना, इथून वे टू ईस्ट गेट. तर हर हर शंभो शंभो. थांब बंद करू. काही मिनिटापूर्वी आम्हाला वाटलं होतं काही गर्दी नसेल, तर आतमध्ये आलो तर बघा मोये मोये झाला, मोये मोये झाला. मला वाटला होता गर्दी नसेल मित्रांनो, कारण की स्टार्टिंगला आलो ना सगळं खाली होता. आता इथे बघा किती गर्दी, अजून आतमध्ये पण आहे. काय नाही होईल, 1-1.5 घंट्यामध्ये दर्शन होईल नाही रोज. हर हर महादेव, हर हर शंभो शंभो, हर हर महादेव. रोहित भाई, हे टॉमी. हर हर महादेव. तिकडे बघ. शंकर शिव भोले. पोचतोय आपण आता.
कशा साध्यामध्ये
शंकर
अरे बघ मी कशी मारल्या.
उमा पार्वती पते. महादेव. आता मंदिर. महादेव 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 महादेव.
A few moments later.
तर मित्रांनो फायनली आमचं दर्शन झालं, एक नंबर दर्शन झालंय.
भारी वाटला, मस्त वाटला बाबा.
एक नंबर प्रसन्न वाटतं मित्रांनो, एक नंबर भारी वाटतं. ऊन वगैरे काय वाटत नाही आता. मंदिर तर एकच नंबर आहे मित्रांनो. मी पहिल्यांदाच आलोय त्र्यंबकेश्वरला. एक नंबर एक्सपिरियन्स आहे मित्रांनो, तुम्ही पण या. तर गाईस एकच नंबर वाटला. हर हर महादेव.
अरे इकडे मित्रांनो फायनल दर्शन झालेलं आहे आमचा, एकदम मस्त. आणि व्ह्यू बघा, एकच नंबर. हर हर महादेव.
हर हर महादेव.
तुम्ही तर प्रसाद इथंच का आला काय?
मग भूक लागलेलं आहे, सकाळपासून काय खाल्लं नाही.
लई भूक लागले लई.
खूप.
आता बघू थोडे फोटो वगैरे काढतो मित्रांनो आणि भेटतो तुम्हाला. मित्रांनो मगासपासून इथं बसलो, एक नंबर वाटतंय, खूप भारी वाटतंय इकडे.
हो बघतो ना, ते बघू ना, जाऊ त्याला विचारतो ना. हा हो.
थोडा ऊन आहे पण काय नाही विषय, भारी वाटतंय ना.
6:30 6.
गर्दीत आहे, नॉर्मल गर्दी एवढी पण नाही.
हा.
नुसता फोन बोलत असतो, आला तिथून फोनवर. बिझनेसमॅन आहे, बिझनेसमॅन.
कपडे निवडायला नाही.
चला मित्र, चल रे.
चलो कंपू सेट.
तर मित्रांनो झालं आमचं दर्शन वगैरे घेऊन आता आला आम्ही बाहेर. जाम खतरनाक ऊन लागतो बाहेर. आतमध्ये मस्त झाडाखाली बसलो होतो मित्रांनो, तर मस्त असं दर्शन झालं. जास्त गर्दी पण नव्हती, म्हणजे होती गर्दी पण एवढी पण जास्त नव्हती. लवकर झाला, दीड तासामध्ये दर्शन झालं असेल आपला.
पण होती.
1.5 तासामध्ये दर्शन झालं आणि 1 घंटा आम्ही तिथे बाहेर बसलो होतो. जाम भारी वाटत होता. थोडे फोटो बिटो व्हिडिओ काढले. आता बघूया काहीतरी नाश्ता करू. मित्रांनो एक नंबर आहे इकडे सगळा,
मित्रांनो सकाळपासून काय खाल्लं नाही. पेढे घ्यायची का?
पेढे वगैरे मिठाई वगैरे बरंच काय काय. संभाजी महाराजांची मूर्ती,
छत्रपती.
छत्रपती संभाजी महाराज की जय. ही कोण ही बाई, कोण ही बाई? गाडी लावली मित्रांनो पार्किंगला, वाराला पार्किंग तरी भेटली. खूप मजा आली मित्रांनो. आता बघू काय प्लॅन अजून ठरत नाही, कुठे दुसऱ्याकडे दर्शनाला जायचा की घरी जायचा, काय आमचा प्लॅन अजून ठरत नाही. बघू काय ठरतो ते. आता बसतो कुठेतरी, नाश्ता करतो तिथे ठरवतो. चला भेटतो मित्रांनो पुढे.
या गाव का? या गाव का?
टी शर्ट वगैरे नाव
होत्या गाव का?
कोणाला
हा मा बॅगेला लावला.
काय बॅगेला लावायची का? तर बोलू तुला गर्लफ्रेंड कशी आहे? आपल्याला बघ ना काहीतरी.
गर्लफ्रेंड नाही भेटत.
अरे ते नाही खा प्यायला काहीतरी. मित्रांनो, एकच नंबर आहे. आणि हा आहे ब्रह्मगिरी पर्वत. नाही रे, आज आहे ना इकडून.
A few moments later.
Hello मित्रांनो, तर आता आम्ही जाणार होतो दुसऱ्या स्पॉटवरती, पण आम्हाला काही जवळ काय भेटला नाही. म्हणजे तिथून त्र्यंबकेश्वरपासून काहीच जवळ नव्हता, तर मग आम्ही प्लॅन कॅन्सल केला. आता चाललोय घरी. तर आता आम्ही आहेत कसारा घाटाच्या वरती आहेत. मग घाट बघू शकता तुम्ही. तर आता आम्ही चाललोय घरी. इथं जरा थांबलो होतो. तर मित्रांनो, व्लॉग आता इथेच एंड करतो. तर व्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच पुढच्या एका नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत bye bye.
Hold me close.